रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते सोमवार सकाळी साडेनऊ वाजता झालेल्या या कार्यक्रमात गावातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या लाडक्या पोलीस बांधवांना राख्या बांधल्या यावेळी पोलीस बांधवांनीही त्यांच्या बहिणींचे मनोभावे आभार मानले या कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते यात सरपंच मीनाताई साळवी प्रतिभा देसाई संगीता देसाई कल्पना शिंदे जयश्री अमोलिक ज्योती भांड रत्नमाला डावरे यांच्यासह अनेक मान्यवर व्यक्तींचा समावेश होता उपस्थित महिलांनी पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मनगटावर राखी बांधून त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या यावेळी बोलताना महिलांनी पोलिसांच्या कार्याचे कौतुक केले समाजात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दिवसरात्र काम करतात त्यामुळे ते आपल्या सर्वांचे संरक्षण करतात अशी भावना त्यांनी व्यक्त केली तुम्ही पोलिसांना राखी बांधण्याचा निर्णय घेतला तुमच्या मनात काय विचार होता पोलिस बांधव आपल्या समाजासाठी जबाबदारी घेतात तसंच ते समाजाचे एक रक्षक आहे त्यांची एक जबाबदारी असेल तर कुटुंबापासून दूर असतात ते प्रत्येक ठिकाणी त्यांच्या बहिणीकडे जाऊ शकत नाही म्हणून एक बहीण म्हणून आणि एक गावातली एक व्यक्ती म्हणून मी त्यांना राखी बांधण्याचा निर्णय घेतला कारण ते आपल्या समाजाची एक जबाबदारी पार असतात राखी बांधताना तुम्हाला कसं वाटलं राखी बांधताना आनंद वाटला एकीकडे एक मी त्यांना राखी बांधते आणि दुसरीकडे ते आमची सुरक्षेची जबाबदारी घेतात तुमच्या मते अशा उपक्रमामुळे पोलिस आणि नागरिक काय बदल होईल भीती नाही काहीच भविष्यात तुम्ही हा उपक्रम सुरू ठेवणार हो नक्कीच नक्कीच भविष्यात तुम्ही हा उपक्रम असं चालू ठेवणार आहात का हो नक्कीच हे केवळ एका वर्षा मर्यादित नाही कायमस्वरूपी बेलापूर पोलीस स्टेशन मध्ये रक्षाबंधनचा कार्यक्रम संपन्न झाला आणि गावातील महिलांनी पोलीस बांधव असतील ग्रामस्थ असतील त्यांना राखी बांधली आणि त्यावेळेस ग्रामस्थांनी आणि पोलीस बांधवांनी जी ओवळणी म्हणून ताटामध्ये पैसे टाकले ते पैसे त्या सर्व महिलांनी बेलापूर येथील अनाथ आश्रमाला देण्याचा निर्णय घेतला आणि तो निधी जवळजवळ स सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे रुपये झाला आणि तो निधी बेलापूर येथील कृष्णानंद महाराज यांना आपण सुपूर्द करणार आहोत रक्षाबंधनाच्या या पवित्र सणाने पोलीस स्टेशनमध्ये एक आनंदी आणि सकारात्मक वातावरण निर्माण झाले सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनीही या कार्यक्रमाबद्दल आनंद व्यक्त केला आणि सर्व बहिणींचे आभार मानले आज या ठिकाणी शहर म्हणजे शहरी भागातील हो, किंवा ग्रामीण भागातील हो, महिलांनी या ठिकाणी पोलीस स्टेशन मध्ये पोलिसांना राखी बांधली त्याबद्दल तुम्हाला काय वाटत हा एक आनंदाचा उत्सव आहे बहीण भावाच्या प्रेमाचा प्रतीक आहे आम्ही बेलापूर बुद्रुक गावात नोकरी करतोय आम्हा पोलिसांना अशा सणवाराला आमच्या वैयक्तिक घरी जाऊन आमचे कुठलेही कार्यक्रम आम्हाला पार पाडता येत नाही परंतु गेले दोन हजार एकोणीसपासून बेलापूर ग्रामस्थ महिला भगिनी आमच्या यांनी पोलिसांचा हा एक घरी न जाण्याचं उद्देश म्हणजे त्याला सुट्टी नसती किंवा कामाचा लोड आहे आणि त्याला घरी जाता येत नाही तर ह्या भगिनीं जो उपक्रम सुरू केला आहे बेलापूर बुद्रुक गावात की पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्या भाऊ भाऊ म्हणून एक त्यांना राखी बांधावी तर ही आमची एक जबाब नैतिक जबाबदारी आमची आहे की त्यांचं संरक्षण होणे त्यांचे सुरक्षा दृष्टिकोन आम्ही चांगलं कार्य करत असतो आर केएस न्यूज साठी शफिक शेखत बेलापूर